हाय हॅलो नमस्कार, मी अंकिता स्वागत करते अजून एका माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण व्हेज खिमा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर व्हेज खिमा बनवण्यासाठी इथं मी सोयाबीन घेतलेले आहेत. सोयाबीन गरम पाण्यात भिजून घेण्यासाठी मी एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले. आता त्यामध्ये मीठ टाकून घेतले. पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर त्यामध्ये सोयाबीन टाकायचे आणि छान असे उकळून द्यायचे. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा. तुम्ही बघू शकता सोयाबीन छान असे फुगलेले आहेत. आता ते थंड झाल्यावर त्यातील सगळं पाणी निथळून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता सोयाबीनमधलं सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सोयाबीन छान असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता गॅसवर मी कढई तापत ठेवली होती, त्यात तेल गरम करून घेतले. तेल गरम झाल्यावर एक चमचा जिरे टाकून घेऊयात व छान असं तडतडून देऊयात. जिरे छान फुलले की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालूयात व छान असा तांबूस रंगावर फ्राय करून घेऊयात. तुम्ही बघू शकता कांदा छान असा तांबूस रंगावर फ्राय झालेला आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये ताजे सोलून घेतलेले वाटाणे घालूयात व चांगलं फ्राय करूयात. वाटाणे शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात व हळद घालूयात. पुन्हा एकदा छान परतून घेऊयात. कांदा व वाटाणा छान फ्राय झाल्यावर त्यावर एक झाकण ठेवूयात, जेणेकरून वाटाणे शिजतील व एक वाफ काढून घेऊयात. एक पाच मिनिट वाफ काढून घेतल्यावर वाटाणे छान शिजतात. पुन्हा एकदा परतून घेऊयात. आता कांदा व वाटाणा छान असा परतल्यावर त्यामध्ये एक बारीक चिरलेले टोमॅटो घालूयात व चांगले एकजीव करून घेऊयात. टोमॅटो चांगला मऊ शिजेपर्यंत फ्राय करून घ्यायचा. फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये घरगुती साठवणीचा मसाला, लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड व चवीनुसार मीठ टाकून पुन्हा एकदा परतून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर टाकूयात, जेणेकरून मसाल्याला छान असा फ्लेवर येतो. पुन्हा एकदा सर्व मसाले चांगले परतून घेऊयात. आता त्यामध्ये थोडेसे पाणी घालूयात, जेणेकरून मसाले करपणार नाहीत. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा एकजीव करून घेऊयात. मसाले चांगले फ्राय झाल्यावर त्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक केलेले सोयाबीन घालूयात व छान असं परतूयात. सोयाबीन मसाल्यांमध्ये एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं.
सोयाबीन परतल्यावर पुन्हा एकदा थोडेसे पाणी टाकायचे, जेणेकरून मीडियम कन्सिस्टन्सी ग्रेव्ही तयार होईल. आता पुन्हा एकदा चांगली परतून घेऊयात. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात व पुन्हा एकदा चांगलं परतून घेऊयात व एक झाकण ठेवून छान अशी वाफ काढूयात व पुन्हा एकदा परतून घेऊयात. आता वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूयात. तयार आहे आपला चमचमीत असा व्हेज सोया खिमा. आता मसाला पाव बनवण्यासाठी मी गॅसवर पॅन तापत ठेवला होता, त्यामध्ये थोडेसे तूप घातले व लाल मिरची पावडर व खिमा मसाला घातला. आता त्यामध्ये पाव चांगले फ्राय करून घेऊयात. पाव छान असे फ्राय झाल्यावर वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूयात व पुन्हा एकदा परतून घेऊयात. तयार आहे आपला मस्त असा व्हेज खिमा पाव.